महिलेच्या गर्भातील बाळाच्या पोटातही बाळ! बुलढाण्यातील एका विचित्र प्रकाराने डॉक्टरही चक्रावले. महिलेच्या पोटात असलेल्या बाळाच्या पोटातही बाळ आढळल्याने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. हा प्रकार अतिशय दुर्मिळ असून फिटस इन फिटू म्हणून ओळखला जातो. श्री रुग्णालय बुलढाणा येथे नियमित तपासणीसाठी आलेल्या एका गर्भवती महिलेची सोनोग्राफी करण्यात आली. सोनोग्राफीमध्ये डॉक्टरांना एक विचित्र गोष्ट दिसून आली. महिलेच्या गर्भाशयात असलेल्या बाळाच्या पोटात आणखी एक लहान बाळ असल्याचं त्यांनी पाहिलं. या घटनेमुळे डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. या घटनेबद्दल बोलताना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी सांगितलं की असा प्रकार अत्यंत दुर्मिळ असतो. 5 लाख गर्भवती महिलांमध्ये एखादी केस आढळते. याला फिटस इन फिटू असं म्हणतात. मात्र अशा बाळाचा जन्म झाल्यानंतर त्यांच्यात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. या महिलेला पुढील उपचारांसाठी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आले आहे. आईच्या पोटात बाळ, बाळाच्या पोटातही बाळ या घटनेची सध्या बुलढाण्यात जोरदार चर्चा आहे. वैद्यकीय क्षेत्रातही या घटनेनं आश्चर्य व्यक्त केलं जातंय.
याला फिटस इन फिटस नावाचा प्रकार आपण संबोधत असतो. जनरली ही जी कंडिशन आहे ही एक गरोदर मातेच्या पोटामध्ये डेव्हलप होणारा हा जो प्रकार आहे हा अतिशय दुर्मिळ आहे. जगामध्ये अशा आजपर्यंत 200 केसेस रिपोर्ट झालेल्या आहेत. तसेच भारतामध्ये अशा 15 ते 20 केसेस रिपोर्ट झालेल्या आहेत. यामध्ये आईची जेव्हा आपण सोनोग्राफी करत असतो, सोनोग्राफी करत असताना असा प्रकार आपल्या लक्षात येत असतो. बुलढाणा येथील जिल्हाचं जे आपलं वुमन्स हॉस्पिटल आहे, ज्याला आपण जिल्हा महिला हॉस्पिटल म्हणतो, त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अग्रवाल हे सोनोग्राफी करत असताना त्यांना अशा प्रकारचं निदान झालं. पहिले त्यांचा स्वतःवर विश्वास बसत नव्हता, परंतु त्यांनी परत परत बघून त्यानंतर एक सेकंड ओपिनियन म्हणून अजून दुसरे एक सोनोलॉजिस्ट आहे त्यांच्याशी चर्चा करून आणि त्यांनी ती स्वतः करून बघितली तर ते डायग्नोसिस कन्फर्म झालं आणि त्या अनुषंगानं रुग्णाला आपण संभाजीनगर येथील वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ट्रीटमेंटसाठी रेफर केलं.
तर हा प्रकार कशामुळे घडतो?
हे एक कंजनायटल डेव्हलपमेंटल ॲनोमॉलीज असतं. त्याचं नक्की तर कारण काही सांगता येत नाही, परंतु कुठलं एखादं जीन म्युटेशन असणे अशा प्रकार असण्याची शक्यता नाकारता येत.